नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आत्ता वाजले आहे सकाळचे 8 आणि मी आले आहे शेळ्या चारण्यासाठी सकाळी सकाळी. आणि अवधूत पण आला आहे माझ्यासोबत सकाळी.
मोत्या आलाय.
मोत्या पण आलाय. आणि तू काय आला आहे? काय आहे? शेळ्या आहेत. आणि तू काय करतो? तू काय करीत आहे? ते क गेले आहेत
म्हणून हाणतोय.
म्हणून हाणतो तू?
जाऊ.
न तू जाऊ. काय करीत आहे तू? अवधूत ची मस्ती, शेळ्यांमाग कशी मस्ती करीत आहे. नुसतं खेळायला पाहिजे त्याला. तेव्हा काठी घेतली आणि कसा खेळत आहे. हा, शेलडीच्या पोटात बाल आहे. हा? शेलडीच्या पोटात बाल आहे होय?
हा.
कोण म्हणलं तुला?
पप्पा.
पप्पा म्हणले?
हा, उद्या.
उद्या म्हणले? काय म्हणले उद्या?
त्या शेलडीच्या पोटात बाल आहे.
त्या शेलडीच्या पोटात बाल आहे होय?
हा, म्हणून नाही हाणत ती.
म्हणून हाणायचे नसते तुला?
हा.
आणि आता तू काय करीत आहे आत्ता?
बाल तर मग हाणते ती.
हो, बाल लोलायला लागले हाणते.
हा.
आणि तू काय करीत आहे आता?
मी काय करत आहे आता, बाती चालून देत आहे.
कशाला?
थोडी करत आहे तुझी वट्टाल.
होय.
हा, डालून देत आहे.
कशाला?
चंदनची.
तिकडे काटे, तिकडे नऊ जाऊ पुढं.
ओले ओले खेळत
हा, पाऊस आलता ना?
हा, म्हणून नाही गेलो इकडे.
म्हणून तू नव्हता गेला का?
हा.
कधी आला होता पाऊस?
म्हणून चला.
आणि त्याला त्याला आधी तवा.
अंधार झाला होता तेव्हा. होय.
हा, तवा म्हणून आलो नव्हतो.
कशा चरत आहे शेळ्या इकडे आणि इकडे अवधूतचे चालले आहे मस्ती, खेळत आहे तो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.